नमस्कार मित्रांनो, मी अनामिका. सुदर्शन चक्र हे भगवान श्रीकृष्णाचे दिव्य आयुध असे एक शास्त्र आहे. धर्म, न्याय आणि सत्याचे प्रतीक आहे. सुदर्शन चक्र या शब्दाचा अर्थ आपण समजून घेऊया. सु म्हणजे शुभ, दर्शन म्हणजे पाहणे, म्हणजे शुभ दृष्टी देणारे चक्र. सुदर्शन चक्र हे अत्यंत तेजस्वी, गोलाकार व असंख्य धारांनी युक्त आहे. हे इतके शक्तिशाली आहे की भगवान कृष्ण, भगवान विष्णू फक्त मनाने त्याला आदेश देतात आणि ते शत्रूचा नाश करून पुन्हा विष्णूकडे परत येते. सुदर्शन चक्राची वैशिष्ट्ये: हे स्वतःहून लक्ष शोधते, कुणालाही चुकत नाही, धर्माच्या रक्षणासाठी वापरले जाते, अधर्माचा संपूर्ण नाश करते, काळ, अहंकार आणि अज्ञानाचा नाश करणारे हे एक शस्त्र आहे. सुदर्शन चक्राची उत्पत्ती. पुराणानुसार भगवान शंकरांनी म्हणजेच महादेवांनी सुदर्शन चक्राची निर्मिती केली आणि ते भगवान विष्णूंना प्रदान केले. काही कथांनुसार सूर्यदेवांच्या तेजातून किंवा अग्नी व देवी शक्तीच्या संयोगातून सुदर्शन चक्राची उत्पत्ती झाली आहे. सुदर्शन प्रसंग. शिशुपाल वध. 100 अपराध पूर्ण झाल्यावर श्रीकृष्णांनी सुदर्शन चक्रांनी शिशुपालाचा वध केला होता. रुक्मिणीचे हरण, जरासंध, कालयवन, पौंड्रक, वासुदेव यांसारख्या अधर्मी राजांचा नाश. महाभारतात अनेक वेळा धर्मरक्षणासाठी वापर केला गेलेला आहे. असा आहे सुदर्शन चक्र. सुदर्शन चक्राचे उल्लेख असलेले प्रमुख ग्रंथ: श्रीमद् भागवत पुराण, महाभारत, विष्णू पुराण, हरिवंश पुराण, पद्मपुराण, स्कंद पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण. ज्या आयुधाने अहंकाराचा नाश होतो, ज्या शस्त्राने अहंकाराचा नाश होतो, अधर्म थरथरावते आणि धर्म अटळ होते, तेच म्हणजे सुदर्शन चक्र. धन्यवाद.